नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवित आहे. काल मतदाना दिवशी आपण प्रत्येक जण आपापल्या बूथवर, आपापल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे राबला, मनाने राबला. मला प्रत्येक ठिकाणी येता आलं नाही, मी प्रयत्न केला, पण जिल्हाभर दौरा करायचा, पण काही ठिकाणीच पोहोचू शकलो. पण प्रत्येक ठिकाणी जणू काय आपण स्वतःच उमेदवार आहात या हिरिरीनं आपण काम करताना दिसला. मतदारापर्यंत पोहोचला, मतदारांना बूथपर्यंत आणलं, त्यांचं मतदान घडवून आणलं. एवढा उन्हातान्हात सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं मतदान झालं. आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या विचाराचे होता, मात्र माझ्यासाठी, माझ्या ह्या लढ्यासाठी, जो तुमचाच लढा होता, ह्या लढ्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे पुढे आलात. आपल्यावर बंधनं होती, आपल्यावर दबाव होता, आपल्यावर दंडुकशाहीचा प्रयत्न केला, धमक्या दिल्या गेल्या, तरी तुम्ही ठाम राहिला, कुठल्याही आमिषाला बळी पडला नाही. मी तुम्हाला आश्वस्त करतो की प्रत्येक तुमच्या अडचणीत काही झालं तरी मी तुमच्या मागे ठामपणे उभा आहे आणि उभा राहीन. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळेच हा विजय माझा सुकर होणार आहे. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांची मनाची इच्छा माझ्या बाजूने होती, ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनीही आपल्या आपल्या पद्धतीनं मला खूप प्रेम दिलं, मला आशीर्वाद दिला आणि म्हणून हा निवडणुकीचा काळ आपल्याला सोपा गेला. येणाऱ्या काळात त्या सर्वांचे निश्चितच आपण आभार वैयक्तिक जाऊन मी मानणार आहे. एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मीडिया, पत्रकार, मीडियाने सुद्धा माझी बाजू अत्यंत चांगल्यापैकी उचलून धरली आणि त्यामुळे जिल्हा